अमळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीतील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा शहरातील म्हस्कर प्लॉट येथे संपन्न झाली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परीक्षित बाविस्कर, नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह शिवसेनेचे स्थानिक नेते उपस्थित होते. यावेळी खासदार शिंदे यांनी बोलताना सांगितले की शिवसेनेच्या उमेदवाराला मत म्हणजे एकनाथराव शिंदे यांना मत. आपले दुःख समजणाऱ्याला मतदान करा. आपल्या पाठीशी लाडक्या बहिणी आहेत. शिरीषदादा चौधरी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तरीही ते आपल्यासाठी लढतायत. त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांना बोलताना गहिवरून आले. ते म्हणाले, माझं पितृछत्र हरपले आहे, मला पोरखे करू नका, असे भावनिक आवाहन त्यांनी यावेळी केले. पाहुयात ते नेमके काय म्हणाले.
उद्या माझ्या वडिलांच्या गंधमुक्ती साहेब, मी फक्त याच्यासाठी येत आहे. माझे मायबाप ही जनता आहे, मी हात जोडून नतमस्तक फक्त मला पोरक करू नका, तुम्ही मला पोरक करू नका एवढंच मी तुम्हाला सांगतो साहेब. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक एकाने तुमच्या सेवेसाठी अर्ध्या रात्री तयार आहे. रक्ताच्या शेवटच्या थेंबपर्यंत तुमच्या सेवे करण्यासाठी आम्ही तयार आहोत. कधी मी तुमच्यावर गद्दारी केली तर तुमच्याकडे मत मागायला येणार नाही एवढा मी शब्द देतो. फक्त तुम्ही मला साथ द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा एवढंच बोलतो. आणि आपण सगळ्यांना हात जोडून पुन्हा विनंती करतो की आपण माझ्या तीनच्या तीन तीनच्या तीन धनुष्यबाणे चिन्हावर मतदान करा एवढं हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी बोलताना सांगितले की काहींना भ्रम आहे की पैसे दिले की अमळनेर फुटते, म्हणून तुमच्या नशिबात एक तारीखला लक्ष्मी आहे, म्हणून बाहेर काटा टाकून झोपा. पाहुयात ते काय म्हणाले.
भयानक आहे की सांगते काम नाही. या भयानक माणसाला दुरुस्त करण्याकरता डॉक्टर उमेदवार आम्ही दिलेला आहे.
आणि काहींना भ्रम आहे, पैसे दिलं की अमळनेर फुटतं. म्हणून तुमच्या नशिबामध्ये एक तारखेला लक्ष्मी आहे. आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी दादोदार फिरेल आणि म्हणेल बघता काय झोपलायस तू. आता तर पार्ट्या सुरू झाल्या, मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन. हे सांगण्यासाठी मी अमळनेर हे हुशार गाव आहे. अमळनेर शहरामध्ये शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात मजबूत नव्हती. इथे आमचे चार पाच नगरसेवक कंटिन्यू असतात, चार पाच सात. पण आता शिरीष दादा आल्यामुळे जसे ते पैलवान आहे तशी शिवसेना बी आता पैलवानासारखी वाढली आहे. काळजी करण्याची गरज नाहीये. वरती नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहे, पालकमंत्री गुलाबराव पाटील आहे आणि त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष दिला तर अमळनेरचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला देतो आहे. ही चौफेरची हवा घे, कारण की मी तुमच्यापाशी शेजारीच आहे. इथून बारा किलोमीटरवर माझा मतदारसंघ सुरू होतो, तिकडे बाजूला शिमनाबांचा मतदारसंघ सुरू होतो, इकडे बाजूला गेलं की चोपडा चंदू अण्णांचा मतदारसंघ सुरू होतो. बीच में बैठा है ये आदमी आणि सामने बैठा है वो तुम्हारा ठाकूर. पत्रकारांची प्रतिमा काय असती? पत्रकाराची प्रतिमा असते जे काम होत नाही ते करण्याकरता वाचा फोडणं. चार स्तंभापैकी एक स्तंभ हा पत्रकार आहे. एक वेळेस तो खुर्चीवर बसला, अविश्वास अडीच वर्ष येत नाही. मग अनिल दादा सांगो का कोणी बी सांगो, कोणी ऐकणार नाही तो. त्यामुळे भाजीपाला निवडताना सुद्धा, भाजी घेताना सुद्धा पाच वेळेस तपासून घेतो माय. हे पाच वर्षाची भाजी नाही, हे आपल्याला सालदार लावायचा आहे, सालदार. कहा से आया रे ठाकूर तू, असं बरी लय बेचैन आहे. मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे, मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे. लय बेचैन आहे. व्यापाऱ्यांना विचारा, व्यापाऱ्यांना काय पाहिजे? व्यापाऱ्यांना पाहिजे डेव्हलपमेंट, व्यापाऱ्यांना पाहिजे शांतता, व्यापाऱ्यांना पाहिजे कोणाचा नको झालेला त्रास. त्याच्या फिट कोण बसलं? परशीस बाविस्कर. त्यामुळे मी आता जास्त बोलणं होणार नाही, कारण की आता जर बोललो मग पुढच्या सभेला काय बोलू.
आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नांनी अमळनेर शहराच्या सौंदर्यात दिवसेंदिवस भर पडत असून विविध विकास कामांमुळे शहराची एक वेगळी ओळख निर्माण होत आहे. आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या कार्यकाळात शहरात ऐंशी कोटीतून तयार होत असलेला डीपी रोड, चोपडा तसेच नरडाणा रस्त्यावर झालेले प्रवेशद्वार, कॉलनी भागातील अंतर्गत रस्ते, शहराचे सौंदर्यीकरण यामुळे शहराच्या विकासात एक वेगळीच भर पडलेली आहे. डीपी रस्त्यामुळे दळणवळण सोयीचे होणार असून Parola road, Galwade road, Dhule road, Chopda road यांची कनेक्टिव्हिटी जोडली जाणार आहे. यामुळे शहराच्या मुख्य रस्त्यावरील वाहतूक कोंडीची समस्या संपणार आहे. यांसह अमळनेर शहरात प्रवेश करताना चोपडा रस्त्यावर तसेच नरडाणा रस्त्यावर दोन कोटींच्या निधीतून भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. तसेच पारोळा व धरणगाव रस्त्यावरील प्रवेशद्वाराला देखील मंजुरी मिळाली असून येणाऱ्या काळात या भागात देखील भव्य प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहेत. शहरातील अनेक कॉलनी भागात भुयारी गटारींचे कामे पूर्णत्वास आली असून अनेक भागातील रस्ते पूर्ण झाले असून काही भागांमध्ये कामे सुरू आहेत. कॉलनी भागातील रस्त्याचा विकास झाल्यामुळे नागरिकांच्या समस्या सुटल्या आहेत. ज्या भागात रस्ते राहिले आहेत त्या भागात देखील येणाऱ्या काळात अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीच्या माध्यमातून पायाभूत सुविधा पुरवण्यात येणार आहेत. शहराचा हा विकास असाच सुरू ठेवायचा जर असेल तर अमळनेर तालुका शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र ठाकूर तसेच अठरा प्रभागातील सर्व पस्तीस नगरसेवकांच्या नावासमोरील शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन अमळनेर तालुका शहर विकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीला शहरात मोठा प्रतिसाद मिळत असून काल चार संघटनांनी पत्र देत जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात कार्यरत असलेले मोठे संघटन म्हणून ओळखले जाणारे the Amalner market yard Adat association यांनी विकासाचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र ठाकूर व सर्व उमेदवारांना पाठिंबा दर्शवत शहर विकास आघाडीचे नेतृत्व करणाऱ्या आमदार अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ, साहेबराव पाटील, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार लेखी पत्रात व्यक्त केला आहे. तसेच अमळनेर गुमास्ता कामगार असोसिएशन, राष्ट्रीय हमाल मापाडी कामगार युनियन यांनीही लेखी पत्र देऊन अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीला जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. अमळनेर शहरातील कामगार वर्गाचा मिळणारा मोठा पाठिंबा आघाडीच्या उमेदवारांना विजयाकडे नेणारा ठरत असून त्यांचे पाठबळ वाढले आहे.
त्याचबरोबर अमळनेर येथील वासुदेव जोशी गोंधळी समाज पंचमंडळाने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र ठाकूर आणि सर्व उमेदवारांना लेखी समर्थन जाहीर केले आहे. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी असलेले तुल्यबळ उमेदवार व विकासाभिमुख भूमिकेमुळे शहर विकास आघाडीला समाज प्रतिनिधी, व्यावसायिक, कामगार व नागरिकांचे मोठे पाठबळ प्रचारादरम्यान लाभत आहे. अमळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत चिन्ह वाटप करण्याच्या दिवशी निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून शहर विकास आघाडीला नेहमीप्रमाणे सिट्टी हे निवडणूक चिन्ह मिळाले आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप प्रणित शहर विकास आघाडी व शिवसेनेतच मुख्य लढत असणार आहे. असे असले तरी महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठातर्फे देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवार रिंगणात आहेत. यात शहर विकास आघाडीतर्फे जितेंद्र ठाकूर, शिवसेनेचे डॉक्टर परीक्षित बाविस्कर, उबाठा मशालचे राधाबाई पवार तर अपक्ष उमाकांत ठाकूर, अमोल भिल आणि सखुबाई भिल हे उमेदवार रिंगणात आहेत. पालिकेच्या अठरा प्रभागातील छत्तीस जागांपैकी शहर विकास आघाडीची एक जागा बिनविरोध निघाली आहे. पस्तीस जागांसाठी एकशे अठ्ठावीस उमेदवार रिंगणात असून शहर विकास आघाडीत व शिवसेनेत चुरस आहे. नगरसेवक पदाच्या पस्तीस जागांसाठी शहर विकास आघाडीतर्फे पस्तीस, शिवसेनेतर्फे एकोणतीस, शिवसेना उबाठातर्फे पाच, राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे दोन, काँग्रेसतर्फे एक, आम आदमी पक्ष एक तर पंचावन्न अपक्ष उमेदवार निवडणूक लढवित आहेत. दोन अपक्षांना शिवसेनेने पाठिंबा देऊन पुरस्कृत केले आहे. दरम्यान आज चिन्हांचे वाटप झाल्याने उमेदवार चिन्ह घरोघरी पोहोचवण्यात किती यशस्वी होतात त्यावर यश अपयश अवलंबून आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार झपाटून निवडणुकीच्या प्रचाराला लागले आहेत.